हिट अॅण्ड रन कायद्या विरोधात वाहन चालक संघटनेचे धारुरमध्ये रास्ता रोको आंदोलन. केंद्र सरकारने वाहन चालकांकडून अपघात घडल्यास जामीन न देता 10 वर्षाची शिक्षा आणि 10 लाख रुपये दंडाची तरतूद केल्याने वाहन चालक मालक संघटनांकडून देशभर संताप व्यक्त केला जात आहे. आज सकाळी धारूर तालुका वाहन चालक संघटनेकडून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन करत केंद्र सरकारच्या या जीवघेण्या कायद्याविरोधात घोषणाबाजी करत हा कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. या रास्ता रोको आंदोलनामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या.
जिंदाबाद, जिंदाबाद.
तीन हे 7 लाख भरणारा ड्रायव्हर, 7 लाख रुपये. नाही, नाही, हे 7 लाख रुपये भरणारा.
ड्रायव्हर संप चालू असताना सुद्धा गाडी चालवायला आहे हा. आणि आम्ही सगळे ड्रायव्हर गाड्या उभा बंद करून इथं थांबलेलो. काय याच्याकडे पैसे 7 लाख, 10 लाख याची तयारी आहे दंड भोगायची, सजा भोगायची. त्यामुळे हे गाडी चालवायला आहे आणि ड्रायव्हर याचा सत्कार केलेला आहे. सगळे टाळ्या वाजवा.